हॅलो फ्रेंड्स, मी पूजा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा स्पेशल काही म्हणजे मी नवीन रूम म्हणजे आता शिफ्ट नवीन रूम केली आहे, त्यामुळे सगळं सामान वगैरे इकडे शिफ्ट केलं. आणि बऱ्याच दिवसापासून मला म्हणजे किमान तरी असं वाटते की मी इथे 8 दिवस झाले आता आले आहे, तर म्हणजे लाँग व्हिडिओ मला करायचा होता. तर आज करतो उद्या करतो असं करता करता म्हणजे वेळ निघून जाऊन राहिला होता. म्हटलं चला आज तरी करा, कारण सरू ज्यावेळेस जागी राहते त्यावेळेस मला अजिबातच काही करायला मिळत नाही आणि थोडं काही करायला गेलं का ती निव्वळ म्हणजे कारभार करत राहते आणि तिला मग असं काही त्रास झालेला मला अजिबातच आवडत नाही. म्हणून ज्यावेळेस ती अशी निवांत झोपलेली असते त्यावेळेस मला जे काही करायचं असते ते मी करत असते. तर आजच्या व्लॉगमध्ये जे आता मी नवीन म्हणजे रूम केली त्यामध्ये काही शिफ्ट वगैरे केलं आहे सामान, पण आता नवीन काही मला वस्तू वगैरे घ्यायच्या होत्या त्या वगैरे मी घेतल्या. आणि आता जे ही रूम केली आहे ती आता ही थोडं क्वार्टर टाईप वगैरे आहे आणि इथे बरंचसं म्हणजे थोडं थोडं म्हणजे 2003 या 4चं असं काही इथे काम आहे, त्यामुळे सगळं एकदम नवीन काही असं मॉड्युलर वगैरे नाही, पण ठीक आहे, जसं मला पाहिजे होतं सगळं सेपरेट. आणि मेन म्हणजे जे मी रूम केली आहे ते सगळं म्हणजे इथे सेपरेट आहे आणि मुलांसाठी खूपच जास्त सेफली आहे. म्हणजे स्वरूप अगोदरच्या रूमवर जिथे राहत होते तिथे सगळं म्हणजे नेहमी नेहमी ती बाहेर जात होती, त्यामुळे मला खूप जास्त त्रास होत होता. म्हणजे बाहेर प्रत्येक वेळेस कामं करत असले की म्हणजे बाहेरच यावं लागत होतं. आपण आता तसं काही नाही, आता गेट जरी लॉक केलं ती अंदरच्या अंदर खेळत राहते. आणि आता सगळं म्हणजे अरेंज वगैरे झालं आहे, पण तरी मला असा रूम वगैरे काही डेकोर करायचं आहे, तर त्यासाठी म्हणजे वगैरे सामान काही मी अजूनपर्यंत आणले नाही, पण थोडं थोडं आता घेणार आहे. आणि मी हळूहळू माझे व्लॉग आता शेअर करते तुमच्यासोबत. तर व्ह्यूज मला म्हणजे बऱ्यापैकी नापैकी खूप छान होऊन राहिले आता. तरी मला तरी असं वाटते का एक आई जी आहे ती बाहेर म्हणजे जॉबला जाऊ शकत नाही, त्यामुळे घरी बसल्या असं काही करू शकते. तर तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की करा. आणि व्लॉग म्हणजे व्लॉग करणं किंवा म्हणजे असं काही नवीन करायचं असेल तर नक्की करा, कारण गेलेली वेळ पुन्हा परत मिळणार नाही. आणि आता आता हीच जी एज असते जे आपण काही सगळं काही करू शकतो. तर मी आज तुम्हाला म्हणजे काही सामान आणलेलं आहे मी ते दाखवणार आहे. सरूसाठी काही आणलं होतं, आता घरच्यासाठी मी काही सामान आणलं होतं ते वगैरे जे आपल्या daily रुटीनचं राहते, ब्रश, मला टोपली वगैरे काही लागत होती ते आणली. आणि सगळ्यात जास्त मेन म्हणजे ह्या गोळ्या, जे की मला खरंच खूप जास्त आवडते आणि म्हणजे असं ठेवून राहिलं त्याचं म्हणजे सेंट जरी छान आला ना, खूप छान वाटते घरामध्ये, छान असं म्हणजे फ्रेश वाटत असते. आणि नंतर काही म्हणजे खूप स्वस्तामध्ये मी माझ्या आईच्या गावाला गेली होती हिंगणघाटला, तिथे खूप जास्त म्हणजे होलसेल मार्केट आहे, खूप जास्त स्वस्तात स्वस्त सामान मिळते, ते आणले होतं मी. हा पाट वगैरे आणला जे की मला खूपच कमी रेंजमध्ये फक्त 90मध्ये मला मिळालेला आहे. आणि अजून काही जे इतकं मोठे टप आहे आणि हे फक्त बॉटल मला 80 रुपयाला 1 लिटरची, जे की मार्केटमध्ये जे डिशवॉशर म्हणजे येतात ते वालं, तर ते खूप जास्त महागामध्ये असते आणि मला खूपच स्वस्तामध्ये पडलेलं आहे. तर तिथे खूपच जास्त मार्केट स्वस्त आहे आणि म्हणून मी काल गेली होती, तर त्याचा मी काही व्लॉग वगैरे केला नाही, कारण मला थोडं काल मूड ऑफ होतं, कारण काही कारणामुळे माझे माझ्या व्हिडिओ करताना काही लोकांना प्रॉब्लेम होत आहे, तर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तरी माझं मी कंटिन्यू करणार आहे, कारण ते त्यांचं तोंड आहे तिथे तर मग बोलतच असतात. त्यामुळे मी माझं स्वतःला काही लावून घेणार नाही आहे. मला जे करायचं मी जर्नी स्टार्ट केली आहे ते मी करत असणार, कारण आपण जे काही चांगलं करायला गेलं ना तर लोकांना ते अजिबातच आवडत नाही. आणि लोकं जर काही नालायक जरी करत असेल ना तर त्यांना खूप छान वाटते. तरी मला असं वाटते की जी माझं काम करते ती खूप चांगल्या तरीकेने करून राहिलेली आहे. आणि सगळं सामान वगैरे आणलं तरी बरंच काही सामान घ्यायचं होतं, पण कसं आम्ही टू व्हीलरनं वगैरे येतो त्यामुळे इतकं काही सामान मला आणता येत नाही तिथून. तरी बऱ्यापैकी नापैकी मला जे इम्पॉर्टंट होतं ते वगैरे मी आणलेलं आहे, बकेट्स वगैरे आणलं, पण ते सगळे तिकडे ठेवलेलं होत्या. आणि सगळ्यात मेन म्हणजे आता मागच्या वेळेस मी एक्झिबिशनला गेली होती, त्यावेळेस मी काही सामान वगैरे आणलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं. घेतलं वगैरे होते मी सरूसाठी वगैरे आणि घरासाठी काही सामान घेतलं होतं, एक दोन जास्त काही नाही, तर ते घेतलं होतं. ते तुम्हाला मी अजूनपर्यंत दाखवलं नाही, ते आता दाखवणार आहे. तर मी अजूनपर्यंत आणलं तेव्हाच मी पण नाही बघितलेलं आहे, माझ्या आईने खोलून बघितलं होतं, म्हणजे याला अनपॅक केलेलं होतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे खूप जास्त सुंदर असं मी हे हँगिंग वॉल आणलेलं होतं, जे की खरंच खूप सुंदर आहे. मला तर खूपच जास्त आवडलेलं होतं. याच्यात मेन म्हणजे लिहून आहे की ड्रीम बिग, म्हणजे आपलं स्वप्न मोठं, आणि wake up to be awesome, सगळं काही छान. आणि मला जास्त इंग्लिश जमत नाही, पण जितकं जमते तितकं मला समजते. बी प्रॅक्टिस, आपण आपलं करत राहायचं. अवॉइड निगेटिव्हिटी, मेन प्रॉब्लेम तोच, जे की माझ्यासोबत आता 2-3 दिवसामध्ये घडलेलं आहे की काही निगेटिव्ह लोकं माझ्या इथे येऊन मागे मागे भुगतात, त्या सगळ्यांना अवॉइड करायचं आहे, मला खूप चांगल्याने माहिती आहे. आणि हे खरंच खूप छान आहे, जे की मी आता लावणार म्हणजे आहे बऱ्यापैकी सध्या काही दिवस तर नाही लावत, पण ज्यावेळेस लावणार त्यावेळेस मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन कुठे काय लावणार आहे ते. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझ्या सरूसाठी काही आणलेलं होतं. आता हे लाकडी खेळणे होते, जे की खरंच खूप छान होते आणि असे खेळणे मला परत मिळणार नसते, म्हणून मी त्यावेळेस ते घेतले होते. आता मला खूप छान प्राईजमध्ये मिळाले. मला फक्त हे 220ला समथिंग काहीतरी मिळाले. याच्यावर प्राईस नाही, पण मला तरी आठवते 220 का 230ला मिळालेले होते. आणि खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये पॉट आहे, लाटणं वगैरे आहे आणि छान म्हणजे छोटे छोटे पॉट आहे, जे की ती म्हणजे खूप सेफली खेळू शकते. मी हिला प्लास्टिकचे आणले होते, पण ती असं खेळायच्या वेळेस तिला म्हणजे थोडं वृत्ताचे वगैरे आणि थोडं क्वालिटी पण छान होती त्यावेळेस, म्हणजे असेच घेतलेले होते. पण हे खरंच खूप छान आहे, जे की मला परत मिळाले नसते. याच्यामध्ये छान म्हणजे छोटे छोटे पॉट वगैरे आहे.
आणि आता एक्झिबिशनला गेलो होतो त्यावेळेस बाहेर दुकानातून वगैरे विराजला जम्पिंग करायसाठी काही दोरी वगैरे घेतली होती मी, ते आणली होती, कारण त्याला स्पोर्टमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे, तर त्यासाठी ही दोरी घेतली होती. आणि सरूला पण पाहिजे होती, ती आहे. आणि तुम्हाला आता दाखवणार आहे. आता थंडी पडत आहे त्यामुळे काही सामान वगैरे म्हणजे सरूसाठी कॅप वगैरे घेतल्या होत्या मी, त्या कोणत्या कोणत्या घेतल्या त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. आता सरू झोपून आहे, थोडा जरी आवाज केला तर ती लवकर उठून जाते, म्हणून मी थोड्या हळू आवाजातच बोलून राहिली, कारण ती उठली का मला अजिबातच कोणते कामं करू देत नाही, नुसता तिचा कावा असतो. आणि काही मी सामान आणलं होतं सरूसाठी, छान कॅप आणला होता, कारण खूपच जास्त थंडी वाढली आहे आणि ती म्हणजे अशी आपण डायरेक्ट जी कॅप लावतो ती अजिबातच ठेवत नाही. त्या दिवशी तिला हेडफोन घेऊन दिले, ते आता हेडफोन पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एक मिनिट. आता हेडफोन होते जे की मी लावून बघणार आहे, कारण मी पण अजूनपर्यंत लावून बघितले नाही, तर खरंच <laughs> छान आहे. आता याचा ट्रेंड चालू आहे सध्या, पण महाग खूपच आहे, खूपच कॉस्टली आहे. मला तरी असं वाटते की म्हणजे याच्या मानाने 300-400 प्राईस खूपच जास्त झालेली आहे. 200 म्हणजे समथिंग खूप छान आहे प्राईस, पण खूपच जास्त कॉस्टली आहे, त्यामुळे आम्ही एकच घेतलं होतं. आणि वीराचं असं चालू होतं की मम्मा तू फक्त वीरा शरण्याला घेते, मला काही घेऊन देत नाही, म्हणून मग आता मार्केटमध्ये गेलो होतो, त्यासाठी पण मी काही हेडफोन आणलेले होते. तर सगळ्यात अगोदर तर सरूसाठी कॅप घेतली होती, जे की मला 2 घ्यायचं होतं, पण आता थंडी म्हणजे ही म्हणतात 2 महिने राहिले, त्यामुळे म्हणजे एकदम तशाच पडून राहते आणि लहान होऊन जाते, म्हणून तिला मी एक छान अशी क्यूट क्यूट अशी कॅप घेतलेली होती, जे की मला असं वाटते घालून घ्यावं, पण मी काही घालू नाही शकत, <laughs> छोटी आहे ती. आणि हे आणले होते वीरासाठी बिल्ला हेडफोन, कारण माझ्या विराजला मी आमच्या इथे त्याला बिल्लू असं म्हणते, बिल्ला, त्याचे पप्पा त्याला बिल्ला म्हणते. आता माहिती आहे त्याचं असंच नाव पडलेलं होतं, त्यामुळे त्याच्यासाठी असे बिल्लीवाले हेडफोन आणले होते, जे की खरंच खूप छान आहे, खरंच खूप छान आहे हे हेडफोन. अजिबातच याने थंडी वगैरे काही लागत नाही. आणि म्हटलं आता मला पण म्हणजे रोज रोजच्या daily रोज रोज सकाळी मी पण उठत असते, त्यामुळे असं कानाला वगैरे बांधून ते आता थोडं ऑल स्टाईल वाटते. म्हटलं चला आपण पण एक छान असं काहीतरी घ्या, म्हणून मी हे माझ्यासाठी घेतलेले हेडफोन होते, जे की ते पण खरंच खूप छान होते. बघू शकता मस्त. मला व्हाईट कलर खूप जास्त आवडला, याच्यामध्ये पिंक पण कलर होता, पण हा व्हाईट कलर खरंच खूप छान होता. मस्त बिल्लीचे हेडफोन होते. आता मी त्याला अजूनपर्यंत ट्राय नव्हतं केलं, आता उद्यापासून मी याला लावून बघणार आहे, कारण काही असं नवीन काही आणलं का खरंच खूप जास्त मला हौस असते, मला असं काही खरंच खूप जास्त आवडतं.
आणि मेन म्हणजे मेन मेन गोष्ट माझा चष्मा. तर मी हे बघा, 2 ते 3 दिवसा अगोदर माझा, म्हणजे 2 महिन्या अगोदर सरूनी चष्मा गॉगल तोडला होता. त्याला मी असा चिपकून किमान 2 महिने चालवला. काय करणार आता, प्रत्येक गोष्टीच्या मागे परिस्थिती आपली आडवी येत असते, त्यामुळे कसं तरी 2 महिने चालवलं. पण आता एकदमच झालं होतं, मला डोळ्याचा वगैरे त्रास होऊन राहिला होता, म्हणून काल मी हा स्पेक्ट घेतला, जो की म्हणजे सेम तसाच घेतला. याच्यामध्ये वगैरे कलर वगैरे होते, पण मला म्हणजे आवडला असं काही नाही. पण याचे मला तरी असं वाटते ग्लास जे पाहिजे होते मला थोडे मोठे पाहिजे होते, माझ्या चेहऱ्याला तसे सूट होत नाही छोटेवाले. पण याच्यामध्ये कलर म्हणजे मला बाकी आवडले नव्हते, म्हणून मी हाच घेतला. याचा डबा. आणि नंतर काही सामान म्हणजे हेच सरूसाठी काही टी शर्ट वगैरे आणलेल्या होत्या, जे की हायनेकवाले आहे. हे एक हायनेकवाली टी शर्ट आणली होती सरूला, जे की मला कलर खूपच आवडला होता. एक मग सिम्पल अशी टी शर्ट आणली होती, कारण आता मग अजून पटकन हिवाळा गेला की लवकरच उन्हाळा येते, त्यामुळे मग तसेच पडून राहते. आणि तिच्यासाठी लाँग पॅन्ट आणले होते, जे की तिला म्हणजे खूपच जास्त इम्पॉर्टंट होते. आणि मग काही नाही, सरूच्या पप्पासाठी हँड ग्लोव्ज वगैरे आणले होते आणि सरूसाठी सॉक्स आणि हे आमच्यासाठी पण आणलेले होते. आणि आज माझ्याकडं मागे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे <clears throat> 2 ते 3 दिवसापासून सरू माझ्या मागे लागली होती का मम्मा मला शेंगदाण्याचे लाडू करून दे. आज मी शेंगदाण्याचे लाडू करणार आहे, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कशी काय तर. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू करू. आणि जर व्हिडिओ तुम्हाला माझा नक्की आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग शेंगदाण्याचे लाडू बनवू, त्यासोबत मी तुमची रेसिपी शेअर, माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मॅडम झोपल्या आहे आता, मग तोपर्यंत मी ते लाडू बनवून घेते, कारण मग त्या उठल्या का मला अजिबातच कोणते काम करू देत नाही. तर चला मग, तर शेंगदाण्याचे लाडू करायसाठी मी आता इथे अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे, ज्याचे मी लाडू बनवणार आहे. आणि तू कशाला मला मदत करते? जा तिकडे. कुठे गेली कडे?
आहे कशी बॉडी आहे? आहे कशी बॉडी? हां, कशी बॉडी आहे तुझी?
या अगोदर मी कधीच लाडू बनवले नाही, कारण सगळे जे लाडू वगैरे असतात, चकल्या चिवडा काही, ते फक्त माझी मम्मी बनवते असते, मी काही बनवत नाही. पण ह्यावेळेस मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. आता जमते नाही जमत हे मला माहीत नाही, पण तरीही ट्राय करून बघत आहे. आता माझ्या व्लॉगमध्ये बऱ्याच अशा चुका होत असतात, कारण मी हे आता सगळं फर्स्ट टाईम करत आहे. याच्या अगोदर काही मी व्लॉग केले नव्हते. आणि जर आता हळूहळू येते तर सगळं मला शिकता येईल आणि सगळं मला जे काही आहे, आणि त्यामुळे काही चुका होत असेल तर मला नक्की म्हणजे माफ करा, काही चुका होत असतील तर. बाकी काही नाही, माझा पूर्ण 100% माझ्या व्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असते.
आता हा गूळ जो आहे खरंच खूप छान सॉफ्ट आहे, त्यामुळे लवकर लवकर असा होते, नाहीतर मग कोणता गूळ जास्त हार्ड झाला तर तो असा लवकर किसून होत नाही. तसं मी याला मिक्सरमधून काढायला घेतलं असतं, पण मिक्सरचं पॉट वगैरे खराब होऊन जाते, त्यामुळे किसणीवर म्हणजे असं किसून घेत आहे, जेणेकरून म्हणजे लवकर म्हणजे पटकन पण होणार. आणि बऱ्याच वेळपासून गुळाला असं किसणीने केलं, पण तो काही म्हणजे फास्ट होऊन तर आला. म्हटलं चला असं काहीतरी टेक्निक यूज करा. आणि हे असं आता नाईफनी थोडं म्हणजे याला असं काही करून घेते, कट करून, आणि मग नंतर पॉटमध्ये फिरवून घेते, जेणेकरून मग पॉट पण खराब होणार नाही आणि म्हणजे गूळ पण छान मिक्स होते शेंगदाण्यामध्ये आणि म्हणजे मला जास्त वेळ पण लागणार नाही म्हणजे लाडू बनवायसाठी. तर आता ही टेक्निक यूज केली आहे मी, थोडा दिमाग लढवला माझा. आता इथे गूळ आणि गूळ छान किसून घेतला, म्हणजे त्याला असं नाईफनीच बारीक वगैरे करून घेतलं आणि शेंगदाण्याची छान साल आता काढून घेतली. बऱ्यापैकी मी अशी बारीक साल काढलेली नाही आहे, जेणेकरून म्हणजे म्हणजे त्याच्यावरचं जे लेअर राहते कवर, त्याच्यामध्येच बरंच असं विटॅमिन्स वगैरे राहते, म्हणून ते काही काढलेलं नाही मी. आणि आता हे त्याला छान मिक्सरमध्ये वगैरे लावून करते, जेणेकरून छान मिक्स म्हणजे गूळ आणि शेंगदाणा छान मिक्स होईल आणि नंतर मग त्याचे लाडू बनवते. ये इकडे. हे बघ, का बनवते लाडू? कोणासाठी बनवू लाडू? तुझ्यासाठी. अर्धे जास्त शेंगदाणे इनीच खाल्ले आहे, खाल्ले ना? हां. बाय. आता याची छान अशी पेस्ट म्हणजे पावडर करून घेतली, जेणेकरून हे छान असे बांधल्या जाईल. आणि आता याचे लाडू बनवते. आता याच्यामध्ये पाणी किंवा दूध अजिबातच ॲड नाही करायचं आहे. ते जे गूळ आणि शेंगदाणे मिक्स केले त्याने आपोआपच याच्यामध्ये छान असे लाडू बनते. थोड्या वेळ याला ठेवायचं, छान असे लाडू बनते त्याचे. तर सगळे इथे लाडू छान छान असे तयार झालेले आहे आणि टेस्ट करून बघते. विराज, सांग कसे झाले. एक टेस्ट कर.
छान झाले.
आता हा तर छान म्हणत आहे, मी खाऊन बघेल नंतर, आता काही खात नाही. आणि मी तर असे नुसते साधे गूळ शेंगदाणे भाजून गूळ ॲड केला आणि साध्या पद्धतीने केले. जर तुम्ही अजून काही म्हणजे वेगळ्या टेक्निकनी किंवा वेगळ्या पद्धतीने जर करत असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.